का वाई तक फार भूक लागली तुमचं असं आहे खायला कारण वाड्याला बार हि भाकरीला भाजीला तेल नाही भूकागली अगं काही काय ना एकदा पोटामध्ये जठ आण पेटला ना तुला सांगतो त्याच्यात काय भरावा आणि काय सरावा आपण काम केलं तर घरात आपले चूल पेटाल ना अग मी एकटा किती करणार मी करते मला पाह काम मी पाहू आता जर मला जे काम येत गाडी वाढायचं ते नाही का तो तुला गाडा वाढायला पाठवलं लोक मला काय म्हणतील आणि ते काम तुला जमणार नाही भाजीपाला ऐकू कमी डॉक्टर मी किती राम राम रामराम बोला रामराम भाऊ इकडून इकडून ये ना गावात फिरलो आपल्याला माणसं लागत आहेत भेटते का, का? आ, कामाला। कामाला आता पाहिजे का कामाला कामाला माणसं भेटते का नाव तुमचं आता भाऊ आम्ही दोघ ते आम्हाला काही काम आता आम्हाला पोरं सोडून येणे पोरं असते पाठीले असते त्या मात्राला म्हणलं होतं दवा बाई तुम्हाला नाही का काम बाहेर करायचं काम कर? का मी अजून केलंच नाही बाहेर का जसं मला लग्न तशी घरात तशी करतच करते काम लय लयच सोपे पप्पा तुम्हाला आहे आपल्याकडे तीनशे तीनशे रुपये रोज आहे तीनशे रुपये रोज मला मलाही काम राहील का हा तुम्हाला राहील ना मला काय आणला मग मीच येतो नाही मला दोन्ही पाहिजे ना मला माणसापेक्षा खरी महत्वाची बाई माणसांना तुला पाचशे रुपये रोज हो पाचशे रुपये रोज पाचशे म्हणजे मा पाचशे तुमचं तीनशे आठशे आपल्याला दोनशे सुद्धा खपती नाही र तुम्ही नाईट केली ना नाईट के ना, जर केली ना तेच तुम्हाला आठशे हजार भेटते अठराशे मला काय काम नाईट दिवस नाईट काम आपल्याकडे बरोबर भाऊ दिवसाच काय काम आहे मला सांग तुमची कंपनी नाही दिवसाच ते रात्रीच दुसऱ्या कामात नाही मी काय म्हणतो स्वतः जायचं नाही घरात लेकून मांडा तिकडे करायचं नाही काहीच करायचं नाही बसता बसता काम आहे म्हणजे खुर्च्या बसून करा बसून झोपून करा कसे करा पण मग करा नाईट मग ना मी काय नाईटला दिवस याला ठेवा नाईट लाइटला नाही नाही आपण संगत पाहिजे असे मात्र काम लागलं आता असं करायचं का म्हणजे लोक काम घेऊन आले माझा एक आपल्या पोटापुरतंच करू आपण दे नाही आयला माशाला पडले एक काम करू पहा तुमची जर तयारी असेल तर करा सुरू नाही तर मग मी दुसरे मास मासे मास्म आम्ही दोघही संगती येऊ कामाला का चाल ना पण तिला नाही नाही पाठवणं तुम्ही ना ऐकलं तुम्ही नाही मग अगं ते एकच ना मला वेगळंच वाटतंय काय करायचं माहिती कामा भेटणार ना लय सोपं लय सोपं लय आम्ही करेल सोपं कामा दगड एवढं आवडत पडायचं नाही तुम्हाला घाम सुद्धा जाणार नाही आरामशीर बसवायचं काम आहे आम्ही एवढे काम केलं खडेपुडी गाव नाही नाही तेवढ अवघड काम नाही आमचं काम सोपं नाही का मा ते पुढचं बोलून भरपूर पण माझे वैयक्तिक कामा करता मला मासे म्हणजे काय काम आहे ना काम बाई मी तुला सांगतो ताका जात गाडी पाहिजे जे काम सांगत बघा भाई जा मला ध्यानी ध्यान काय मला गाव ध्यानी ना त्या टावा सोडून द्यायचं काय ते हे बाबा त्या ते कामावरून तेव्हा राखेल आम्ही उपाशी बसू घालतो नाही ना आतमध्ये घालून द्यायचं म्हणजे कामच मिटलं त्यालाही काढी लाव बाबा नाही जमणार आम्हाला एवढून घेणे मग गेला तो नाही ना मला दहा आभार दे बापरे नौंदा बाय तू बायको नाही का नाही बायको नाही म्हणून तू बघा म्हणून आलो ना बायको येते ना मुक्ती सारखं चुळून देती मुक्ती मां वाटली सारखं चुळीत लग्न झालं नाही का लग्न होईल बरं भाऊ थोडं तिकडे सरक रात्री जर म्हणले ना मग रात्रीचं कंबरी ते नाही आज रात्री झोपलं ना मग सोळेच बन आम्ही जाऊन जागा नाही त्या पण मग सोडून द्यायला जायचा काय लोकर पडेल दिसतो मला दिवस सात आठवेरा सुडून द्यायचं रात्री दोन तीन तीन सुडून द्यायचं मला झोप लागली मग थोडाची करे दिवसाने झोपली दिवसा सारखीच आहे इत मारा करते बाबा काय सोलारी दिवस तमाय कोण सोलायला ना आता बाई कोण नाही का काय हाय बजी गावाला गेली गावाला नाही ना जाय ना बाबा तिकडे इकडे नाही ना तिकडे नाही ना त्याला चालत नाही सुळना चालना ते शेर म्हणती राहतात ना हां मराली खेडीत पद शिटी मध्ये जास्त सुळते चालते इकडे कुठं आ शिटी मध्ये ते लय का मग बाई तुला सांगतो तोळ चालत थापडलं तोंडे टाकलं काय बाबा हे काय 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 रहा? बोल रहाला असेल आमला पिस्कारी मारतो तेव्हा आपण नाही करू काय पिस्कारी मारतोडारी ऐ भाऊ नेमकं आता मिस इथं आहे तरी तू असं म्हणतोय त नेमक तुला नाही का तुमा कोण काम आमचं कोण आहे तू निघत बर बाय मी काय थामे जाऊ जाऊ आपण ठरवून घेऊ दिवसात सात बारे चोळून द्यायचं आणि रात्री तीन बारा चोळून द्यायचं चोळायचं चाळायचं थापटायचं थोडायचं मध्ये घालायचं आणि मी अगदी मारली का तुमच काय म्हटलं अरे मी नवरा जवळ असताना जर तू असं म्हणजे पिचकरी इतकी लांब जाती ना चोळ येऊन तिकडे जाळ करीचा काही गरज नाही आम्हाला आम्ही उपाशी राहू हो। भाऊ भाजी भाकर काहीतरी खाऊ दोन टाइम खात आम्ही एकच टाइम खाऊ गरीब काही काम करून घेतो काय गरीब मग तुम्हाला पैसे गरज आहे ना काय पैसे तुम्हाला गरज राहायचं सोळायला काढून लांब तुम्ही सोळायला काढ तिकडे सवय मला मागबा माय बाबा जवळ घेते लगेच चुळून देते बायको आणून एक टाइम हे चुळून टाईम तुम्ही चोळायच काय चोळ तुम्ही कप्पिचकरी कर इकडे कर मारी मी तुला करी तिकडे मारी काम कर बाई तुम्ही करतच चाललं बस बस चोळतच चाललं मी नाही चोळ तरी चालल मला काय अडचण नाही नेमकं तुला काय चोळायचंय काय चोळाय तुम्हाला माहिती नाही मी सावकारे सावकार्यातून सर केले का तू सावकार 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 माझ्या घरी तेच ना माझं बार आलं चोळायला सर केले तू मी काय तो मला लावले मा बायकुढ सवय मला त्याची शे काय करमत नाही मग चोळायचं चळायचं आणि सापडायचं चापडायचं तोंडामध्ये टाकायचं काय चोळायचं आता काय म्हणतो रे तेच त्याच तेच तेच ना काय तू हातावला तेच काय मी काय हातला ये म्हणजे तांबाखू ये ये हात कसे पाहिले का हा त्याला तांबा येत अरे बाबा मग असं सांग ना बाई मला नाही ना दिवसातून चार पाच बारे चोळ किती बारे खातो तू दिवसात पाच सहा बारे रात्रीच मला एकदा चोळून रोज की पाचशे रुपये राहणार तिला हा मला किती हा तीनशे आठशिर hey, दहा देऊ ते पुढे माहिती आहे काय करायचं चमकडला चुन्हा लावून असं चुळून द्यायचं आणि असं थापटायचं आणि तोंड टाकून द्यायचं हात आहे ना मला म्हणजे हा मग ते पाहिजे मग तू पिचकारी माहिती माझी पिचकारी माझे का माझा आंब झाला आणि एवढं गोणाट्यात घातलंय मग तंबाखू चोळून द्यायचे दोन शब्दात काम होत बरं जबाई तुम्हाला नाही बाबा तू मातेला लावू नाईटला चोळ मी पिचारी मार्ग तिकडे नाही नाही हा अगं आपण दोघ संघच असलो तर ठीक नाही तर मला तिकडे नाईटला ठेव तंबाकू चोळायला आणि हाय कर नाही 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 त्या मापाचा माणूस नाही मग नाही नाही खायचं काय तो मी आईला आई बायला बाय मान म्हणूस ते असं आपलं वखद पडल्यामुळे ते मला पळाली आईला बायला नाही ना फक्त सोपं काय म्हणजे माता चांगलं बाई माल झालं ना बघाय आंबा झाला अशी पीस करायला मारतो चुकाडीच मारतो शिल्ला भाऊ आता का काय जास्त बोलू नको मी तुला चोळून देतो मला ओळण तुला आवडलं तोंडात घाल आवडलं तर पाय नाही तर दुसरं घर पाय नाही तुमचे जण जमत असलं तर तुम्ही नाही जमायला का आज कोण करतो बाजूला सर या मी करलच नाही तुम्हाला एकट्यालाच काम आहे मला नाही ते धंदे बाई तीनशे रुपये थोडं होणार आहे का बरं का

ते चोळायला चोळून चालवून देना थापटून देते तुम्ही घालून द्या का था था था। अरे हा, आता तेवढ्या तुम्ही आम्हाला आठशे आम्ही लगेच सांगायचे बाबा चला, चला, चला। हा ये ना हातामुळे खेळ जाणार आता दाखवून घ्यायचं ना नाही ना ते म्हणजे दवाखाना केला ते म्हणून तुम्हाला काही मिटवा नाही काय पाप करेल होत नाही पाय संघ आठशे भेटू लागेल एक जण नाही एक जण